नमस्कार बहिणींनो, मी जगदीश राठोड. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मोठी बातमी. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून वाटप सुरू झालेला आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डिसेंबरचा सहावा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा बहिणींनो, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसापासून लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्यातील हप्ता कधी मिळणार असा सवाल विरोधकांकडून सरकारला केला जात होता. अशातच लाभार्थी महिला देखील डिसेंबरमध्ये मिळणाऱ्या हप्त्याची वाट पाहत होत्या. दरम्यान हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशन संपताच लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळणार असल्याचे स्पष्ट सांगितले होते. अशातच लाडकी बहीण योजनेसंदर्भातील मोठी अपडेट समोर आली आहे. तर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता याच आठवड्यात मिळणार आहे. तर पहिल्या टप्प्यात 35 लाख महिलांना या योजनेचे पैसे मिळणार आहे. तर उर्वरित महिलांना दुसऱ्या टप्प्यात या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत लाडक्या बहिणींना या महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झालेला दिसणार आहे. तर बहिणींनो, अशा प्रकारे पहिल्या टप्प्यात 35 लाख महिलांना या योजनेचे पैसे मिळणार आहे आणि आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे सहाव्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बहिणींनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला बहिणींनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद बहिणींनो.